सांगितलं की बाबा त्याच्या आईने त्याला त्याच्या अंगातले हे गुण ओळखून त्याला त्याला प्रेरणा दिली थोडक्यात. मग साधारणपणे तेव्हा तू कितवीला होतास?
त्या 5वी ते 10वीचा जो पिरियड असतो की आपल्या मुलाने स्टेजवर जावं, आपल्या मुलाने वक्तृत्व स्पर्धेत भाग घ्यावा, आपल्या मुलाने गायन स्पर्धेत भाग घ्यावा आणि बक्षीस म्हणजे बक्षीस यायची आमच्याकडे त्यावेळी. पण नंतर मग मी कंटाळा केलेला, काय हे तेच आपण आता यावर्षी काय मी मोठेपणी कोण होणार, त्याच्या पुढे काय मी अजून काय होणार, अरे काय म्हटलं. त्या आईला आमच्या जाणवलं कुठेतरी की नाही हे काहीतरी वेगळी मागणी यायची. मग आईने ते बघितलं, मी ते जादूची पुस्तकं वाचायचो किंवा मित्र घरी आले की काहीतरी दाखवायचो त्यांना. मग आईने कळलं की ह्याला इथून पुश द्यायला पाहिजे आपण. मग आईने ते तायडेज मॅजिक शॉप शोधलं मुंबईमधलं, दादरला, ते आंतरराष्ट्रीय कीर्तीचं, म्हणजे जगात कुठेही गेलं तरी तायडेज मॅजिक शॉप लोकांना माहीत असतं, सगळ्या जादूगारांना. मग आई तिकडे गेली, मग आई तिकडनं काय काय घेऊन यायची, मग आई मला समजावून द्यायची, ते मला कळायचं नाही कधी कधी हे काय. मग मी त्यांना पत्र लिहायचो, त्यावेळी काय फोन नव्हते, हां रायटिंग हँड रायटिंग पत्र. आणि मग आई परत गेले दुकानात दुसऱ्या काय गेले, सांगे तुमचा मुलगा पत्र काय मस्त लिहितो. त्यांनी आम्हाला असं विचारलं, ह्या शंका म्हणा आम्हाला कोणी आजपर्यंत विचारल्या नव्हत्या. नंतर मग आई एकदा मला घेऊन गेली त्या दुकानात. मग तिकडनं त्यांना पण वाटलं की हा चांगलं करू शकेल. मग त्यांनी मला काही ॲडव्हान्स ट्रिक्स द्यायला सुरुवात केली. म्हणजे पूर्वी ते हौशी जादूगारांच्यात झाले, मग ॲडव्हान्स ट्रिक्स द्यायला सुरुवात केली.
मग याचा प्रोफेशन म्हणून स्वीकार करावा ही जाणीव कधी झाली? आता हे बघ, क्युरिओसिटी आहे, चार चौघामध्ये आपल्याकडे लक्ष वेधलं जावं किंवा मला ह्याच्यामध्ये ही गोष्ट आवडते म्हणून करणं एक बाजूला, पण हेच गोष्ट करिअर म्हणून निवडणं ही जाणीव आणि हे मी करू शकेन ही खात्री, जाणीव आणि खात्री हे कसं झालं, कधी कधी झालं?
एक तर 5वी ते 10वी मध्ये मी ते छोटे मोठे प्रयोग दाखवा, मित्रांना करा वगैरे असं करत होतो, तेवढ्या पुरतं आपलं. पण 10वीची परीक्षा आली, मग बंद. मग 11वीला गेलो तेव्हा पण NM जोशीमध्ये पण मी कधी काही परफॉर्म नाही केलं.
NM जोशीमध्ये हा याच्यातले हे गुण माहीत नव्हते, पण हा प्रॉम्प्टली काय काय बोलायचा म्हणजे काय की अधिकारी सरांनी याचं एकदा कौतुक केलं होतं की नांगर म्हणजे काय, अँकर, बोटीला जो हा जहाजाचा जो याच्यासाठी होल्ड करण्यासाठी लावतात त्याला काय, एवढी जवळजवळ 60-70 मुलं असतील, शायर होते, शायरी होत्या, पहिल्या पाचातले होते, पहिल्या दहातले होते, पण एकालाही ते उत्तर देता आलं नाही.
बोटीचा जहाजाचा नांगर.
ह्या पठ्ठ्याने सांगितलं की that is अँकर, येत असेल पण कदाचित नाही सांगितलं. आणि दुसरं तसंच अधिकारी सरांचीच गोष्ट आहे की त्यांनी ती फुलराणी या नाटकाचा संदर्भ घेतला होता आणि ही ती फुलराणी नाटक त्याचं ओरिजिन कोण आहे लेखक, त्याचंही उत्तर या पठ्ठ्याने दिलं होतं.
तेव्हा याच्यामध्ये ना हे सगळे गुण तेव्हाही होते, पण बुजरा स्वभाव हा त्याचा तेव्हाही होता.
ते सगळ्यांना ते सगळं आईकडनं आलं, कारण आमची आई वाचनालयाची सभासद होती. आता आपण बघतो की आपण रात्री एखादं रील बघितल्याशिवाय झोपू शकत नाही किंवा व्हॉट्सअप वाचत वाचत आपण झोपतो. ते आता मोबाईल आल्यामुळे, पण त्यावेळी पुस्तकं वाचायची, त्यामुळे ते पुस्तकं आईने आणली, ते आई झोपली की ते पुस्तक मी घ्यायचो आणि मग मी ते पुस्तक वाचायचो. मग त्याच्यामध्ये पॅगमेलियनचा संदर्भ आला की त्याच्यावरनं ते ती फ्लोराने केलं वगैरे.
काय संदर्भ होता तुझा? सांग पुन्हा.
पॅगमेलियन म्हणून जे मूळ नाटक होतं त्याच्यावरनं मग पुलंनी ते ती फ्लोराने केलं आणि ती सगळी भाषेचं सौंदर्य होतं त्याच्यामध्ये, की भाषा कशी. आणि तिथून मला कळलं की हातचलाखी ही जादू नव्हे. लोकांना असं वाटतं हातचलाखी केली, लपवाछपवी, ती जादू नसते, तर जादू तुमच्या भाषेची असते. तुमची जीभ ही खरी जादूगार असते. त्यावेळी तुम्ही काय बोलता नेमकं. आजही जेव्हा मला एखादा ऍक्ट परफॉर्म करायचा असतो तर त्या ऍक्टचं एक मी स्क्रिप्ट लिहून काढतो, काय संवाद बोलायचे काय नाही. त्याच्यानंतर ते संपूर्ण स्क्रिप्ट मी एडिट करतो, त्यातला अनावश्यक भाग काढून टाका, कारण ते शॉर्ट अँड स्वीट झालं पाहिजे, रटाळ होता कामा नये, लोकांना कंटाळा येता कामा नये. मग ते एडिटेड स्क्रिप्ट जे होतं त्याच्यामध्ये लाल पेनाने आम्ही अंडरलाईन करतो की कुठे मला खिशात हात घालून वस्तू काढायची आहे आणि त्या खिशात हात घालताना लोकांचं लक्ष माझ्या हाताकडे जाऊ नये म्हणून मी काय बोलायचं, त्याला माइंड डायव्हर्शन किंवा आपलं प्रेक्षकांचं लक्ष दुसरीकडे फोकस करणं, त्यासाठी काय करावं लागेल. ते जेव्हा करायला लागलो तर त्यासाठी मला पुस्तकांची प्रचंड मदत झाली की कुठल्या वेळी तुम्ही काय बोलला किंवा कुठल्या वेळी काय बोलला, तर त्याची कशी मजा, शो पण एंटरटेनिंग होतो आणि तुमचं काम बेमालूम होतं.
ही गोष्ट सत्य आहे, कारण अनेक लोकांचे प्रयोग आम्ही बघतो. जादूगार बरेच आहेत, अगदी जादूगार रघुवीरपासून ते
इंद्रजी
जादूगार इंद्रजीत आणि आणखीन आपले ते गंमत जम्मत करणारे असे बरेचसे जादूगार आहेत.
बरेच.
पण भाषेची कमांड आणि पब्लिकला खिळवून ठेवण्याचं जे सामर्थ्य आहे ते निनादकडे ना हे असं उपजत आहे. आणि ते उपजत आहे म्हणण्यापेक्षा ती अशा अवांतर वाचनात वगैरे त्यांनी ते मिळवलं आहे. आता ज्या वेळेला तू 11वी आणि 12वी या फील्डमधनं जेव्हा तू बाहेर आलास त्याच्यानंतर तुझा एक टप्पा आहे आयुष्याचा. म्हणजे बघा आपण एक मिनिट, आपण थोडंसं त्याचं बालपण बघितलं.
11वी 12वी पर्यंत
बालपणामध्ये एक गोष्ट राहून गेली की हा मुंबईमध्ये कधी होता, गोरेगाव आणि माणगाव या ठिकाणी येण्याच्या अगोदर तो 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 थोडासा पिरियड सांग.
माझा जन्म ज्यावेळी झाला तो मुंबईमध्ये झाला आणि ज्यावेळी मी 5-6 वर्षाचा, म्हणजे शाळेत ॲडमिशन घेण्याचं जेव्हा वय होतं माझं, त्यावेळी माझे वडील हे रायगड जिल्हा परिषदचे उपाध्यक्ष होते आणि शिक्षण सभापती होते. त्यावेळी अलिबागमध्ये राहायचे. त्यामुळे पहिली, दुसरी, तिसरी ती मुळाक्षर सगळे मी अलिबागमध्ये गेलो आणि त्याच्यानंतर मी मुंबईला गेलो. म्हणजे मला वाटतं कधी चौथीपासून मी मुंबईत शिफ्ट झालो आणि ते दहावीपर्यंत मग मुंबईतच होतो मी.
मुंबईमध्ये साधारणपणे कुठे वास्तव्य होतं?
मुंबईतलं ग्रँट रोडला चुनामले म्हणून एक गल्ली आहे, चुनामले, आणि त्या गिरगाव परिसरात पास्ते बाइंडर्स म्हणून माझे आजोबा फेमस होते. बाइंडर्स म्हणजे त्यांचा प्रेस होता, बुक बाइंडिंग. म्हणजे त्यावेळी ते स्वातंत्र्य लढ्यातली पुस्तकं गांधीजींची वगैरे ते बनवायची, पुन्हा छोटी मोठी पुस्तकं.